नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे अपडेट घेऊन आलेली आहे. लाडक्या बहिणी, तुमची आता प्रतीक्षा लवकरच संपणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता हा लवकरच मिळणार आहे, कारण की आज जून महिन्याची एकवीस तारीख आलेली आहे आणि सर्व लाडक्या बहिणी जून महिन्याच्या हप्त्याची वाट बघत आहे. तर सरकारने तर तुमची जून महिन्याच्या हप्त्याची सोय केलेली आहे. अजितदादा पवारांनी म्हणजे जे काही जून महिन्याच्या संपूर्ण लाडक्या बहिणींसाठी जेवढी पण रक्कम लागणार आहे ती संपूर्ण रक्कम, तो जो चेक आहे तो महिला व बालविकास विभागाकडे सुपूर्द केलेला आहे. परंतु त्यानंतरची जी प्रोसिजर असते त्यासाठी बराच कालावधी लागतो. तर तो म्हणजे ती जी प्रोसेस आहे ती सुरू आहे. तर लाडक्या बहिणींना एक दोनच दिवसामध्ये हे वितरण लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या हप्त्याचे सुरू होणार आहे आणि तुम्हाला लवकरच कमीत कमी दोन ते तीन दिवसात तुम्हाला हे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी म्हणजे काळजी करू नका, चिंता विसरा, जून महिन्याचा हप्ता लवकर मिळणार आहे. आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे की सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही मला कमेंट केलीच नाही की एप्रिल आणि मेचा हप्ता कोणत्या बहिणींना नाही मिळाला, अशा बहिणी किती आहेत, अशा बहिणींना मी कमेंट करायला सांगितलेली होती, परंतु अशा कोणत्याच बहिणींची कमेंट मला मिळालेली नाही. म्हणजे पुन्हा मी तुम्हाला सांगत आहे की एप्रिल आणि मेचा हप्ता ज्या लाडक्या बहिणींना आलेला नाही त्या बहिणींनी कृपया करून कमेंट करा. म्हणजे तुमचे डिटेल्स मला मिळाले की तुम्हाला मी त्यावर पुढे उपाय सांगणार आहे की लाडक्या बहिणींना म्हणजे ज्या बहिणी पात्र आहेत तरीसुद्धा त्यांना एप्रिलपासून हप्ता येत नाही आहे, तर अशा बहिणींनी काय केलं पाहिजे त्यावर आपण लगेचच म्हणजे अधिकृत आपण त्याच्यावर काय केलं पाहिजे आणि त्याच्यावरचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून तुमचे जे हप्ते आहे यापुढे सुरूच राहतील. तर सर्व लाडक्या बहिणी कृपया करून कमेंट करा. चॅनलवर आपण नवीन आला असेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला असे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील आणि प्रत्येक अपडेट तुम्हाला कळत राहील की लाडक्या बहीण योजनेचे असू देत किंवा आता नवीन योजनेचे असू दे. आता नवीन योजना सरकारने आजच आणलेली आहे, त्यावर उद्या तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येणार आहे, कारण की सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट अपडेट आहे. नवीन योजनेची माहिती आहे ती तुम्हाला उद्या मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, आठवणीने सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा. लाडक्या बहिणी, प्रतीक्षा संपणार लवकरच, तीन दिवसाच्या आत तुम्हाला तुमच्या बँकेत पैसे जमा होणार आहे आणि यामध्येच मी तुम्हाला ऑफिशियल अपडेट हे दाखवत आहे.
लाडकी बहीण योजना महिना संपायला उरले अवघे दहा दिवस. जूनचा हप्ता कधी येणार? लाडक्या बहिणींना प्रतीक्षा सुरू झालेली आहे. लाडक्या बहिणींसाठी आता अत्यंत महत्त्वाचे अपडेट इथे आपण लाईव्ह बघत आहोत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता लवकरच लाडक्या बहिणींचा जूनचा हप्ता हा त्यांना मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जूनचा हप्ता कधी मिळणार कधी येणार असा प्रश्न पडला आहे. सर्वजण जूनच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. दरम्यान जून महिना संपायला अवघे दहा दिवस उरले आहेत. त्यामुळे अनेक जण जूनचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारत आहेत. पुढच्या काही दिवसात महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होऊ शकतात. तर लाडकी बहीण योजनेत मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्याच्या सुरुवातीला दिला जातो दिला होता. त्यानंतर जूनचा हप्ता कधी येणार असा प्रश्न महिला विचारत आहे. महिना अखेरपर्यंत म्हणजे पुढच्या दोन आठवड्यात हे पैसे दिले जाऊ शकतात. याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. या महिलांना मिळणार नाही आता लाडकी बहीण योजनेचे पैसे. लाडकी बहीण योजनेत काही महिलांना पैसे मिळणार नाहीत. लाडकी बहीण योजनेच्या निकषांबाहेर जाऊन अर्ज केलेल्या महिलांचे अर्ज आता बाद करण्यात आले आहेत. त्यामुळे त्यांना पैसे मिळणार नाहीत. या योजनेसाठी सुरुवातीपासूनच काही नियम निश्चित करण्यात आले आहेत. या योजनेत फक्त महाराष्ट्रातील महिलांनाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेतील महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या घरी चारचाकी वाहन नसावे. महिला सरकारी कर्मचारी नसावे. या सर्व निकषात जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे.